गणपती बाप्पा येणार म्हणजे अगदी उत्साह आणि आनंदाचा दिवस असतो. तर त्यांच्यासाठी आपण आज बनवणार रसमलाई मोदक. त्यासाठी पनीर घ्यायचे दोनशे ग्राम, नंतर मिक्सरमध्ये छान असं वाटून घ्यायचंय. एखाद्या पॅनमध्ये तूप घालायचे अर्धा चमचा आणि त्याचबरोबर हे मिश्रण त्यात वाटलेलं वाटलेलं सगळं त्यात घालायचं. त्यानंतर घालणार तीन चमच्याचं पिठी साखर. पिठी साखर नसेल तर साखर वाटून घ्या आणि मिल्क पावडर घालायचे अर्धी वाटी. अगदी मोजकी जिन्नस आहेत. सगळं मिश्रण ढवळत राहायचं त्याच ठिकाणी उभं राहून. आणि या ठिकाणी बघा अशा प्रकारे मिश्रण रेडी होतं. कढई ते सोडू लागतं म्हणून नंतर आपण हे काढायचं, थंड करायचं. पिस्ता थोडेसे घालायचे आणि सुकलेले जे गुलाबाच्या पाकळ्या मिळतात त्या घालायच्या, छान वाटतात. आणि त्यानंतर आपण या नंतर घ्यायचे मोदकाचा साचा, त्यात थोडंसं तूप लावून अशा प्रकारे पिस्ता आणि ते गुलाबाच्या पाकळ्या ठेवायच्या आहे. मिश्रण आपण त्याच्यामध्ये दोन्ही बाजूने ठेवायचं. नंतर हे बंद करून जितकं जर कमी जास्त असेल तर घालायचं. आणि नंतर पहा आपले जे मोदक आहे ना दिसायला जितके सुरेख आहे ना तितके चवीलाही मस्त लागतात. तर नक्की रेसिपी ट्राय करायची आहे.